निवडणूक आयोगाविरोधात इंडिया आघाडीनं एल्गार पुकारलेला आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वात खासदारांचा धडक मोर्चा सुरू झालाय दिल्लीत. 300 खासदार एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. तर तृणमूलचे खासदार आक्रमक झाले आहेत. अखिलेश यादव यांनी तर हनुमान उडी घेत बॅरिगेट्सवरून उडी घेतली. प्रियंका गांधी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाल्या. तर शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे हे दोघेही ज्येष्ठ नेते आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेत. म्हणून इंडिया आघाडीत आपला सहभाग आहे आणि हा जो मोर्चा आहे त्याला आपला पूर्ण पाठिंबा असल्याचंच यातून दिसून येत आहे. इंडिया आघाडीच्या खासदारांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावरती धडक दिली. विरोधी पक्षनेते राहुल गांधींच्या नेतृत्वात इंडिया आघाडीच्या 300 खासदारांनी संसदेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला, पण मध्येच दिल्ली पोलिसांनी तो मोर्चा अडवलाय आणि यावेळी खासदारांनी निवडणूक आयोगाविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. तृणमूल काँग्रेसच्या महिला खासदारही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी बॅरिकेडिंग ओलांडून जाण्याचाही प्रयत्न केला होता. तर बॅरिकेडिंग ओलांडण्यामध्ये समाजवादी पार्टीचे खासदार अखिलेश यादव सुद्धा मागे नाही राहिले. त्यांनी देखील बॅरिकेडिंगवरून उडी घेतली. पोलिसांनी मोर्चा अडवल्यानंतर खासदारांनी ठिय्या आंदोलन केलं आणि मग त्यानंतर पोलिसांनी राहुल गांधींसह आंदोलन करणाऱ्या सगळ्या खासदारांना ताब्यात घेतलं होतं. दृश्य आपण पाहतोय काही वेळापूर्वीची दिल्लीतली संपूर्ण दृश्य आहे आणि या मोर्चात शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी, जया बच्चन यांच्यासह अनेक खासदार उपस्थित झाले.
जी जी, डरे हुए हैं, कायर हैं, कायर हैं, सरकार कायर है।
एक्चुअली बात नहीं कर सकते हैं। रियलिटी।
तर दृश्य आपण पाहतोय दिल्लीत सध्या वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. इंडिया आघाडीचा जो मोर्चा होता त्याला परवानगी नाकारण्यात आली होती आणि इतकंच नाही तर त्याचा मोर्चा अडवण्यात सुद्धा आला होता. मात्र खासदार काही मागे हटलेले नाही इंडिया आघाडीचे, त्यांनी मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला. संसद भवन या ठिकाणाहून मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र 300 खासदार या ठिकाणी एकवटले आणि संख्या जास्त असल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. अखिलेश यादव यांनी बॅरिकेडिंगवरून उडीही घेतली होती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.